सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. पूर परिस्थितीने बाधित होणाऱ्या गोदाकाठच्या गावासाठी राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने नांदूर मध्यमेश्वर धरणावर नदीच्या तळालगत नव्याने वाढीव 12 मीटर बाय 8 मीटर आकाराचे 10 वक्राकार दरवाजे बांधण्यात मान्यता दिली असून या निर्णयाला न्यायालयात आव्हान देणार आहे. या निर्णय गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रावर अन्याय करणारा असून त्याविरोधात न्यायालयीन लढाईबरोबरच राजकीय लढाई देखील लढू असा इशारा आमदार आशुतोष काळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे. दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात आमदार आशुतोष काळे यांनी असे म्हटले आहे की दारणा गंगापूर धरणावर बिगर सिंचनाने आरक्षण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. दुष्काळी परिस्थितीत जायकवाडी धरण जोपर्यंत 65% भरत नाही तोपर्यंत वरच्या दारणा गंगापूर धरणातून जायकवाडी धरणात पाणी सोडण्यात येते. त्यामुळे गोदावरी कालव्यांना सातत्याने सिंचनाचे आवर्तन कमी प्रमाणात मिळत असून गोदावरी कालव्यावर अवलंबून असलेला शेती व्यवसाय संकटात आहे. त्याबाबत न्यायालयीन संघर्ष सुरू असताना पावसाळ्यात अतिवृष्टी होऊन निर्माण होणाऱ्या महापुरामुळे सायखेडा ते नांदूर मध्यमेश्वर बंधारा दरम्यान नदी सभोवतालाचा परिसर व सभोवतालाच्या गावातील पुराच्या पाण्याने होणारी हानी टाळण्यासाठी पाटबंधारे विभागाने नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यास 10 वक्राकार दरवाजे बांधण्याची मंजुरी दिली आहे. पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे येणाऱ्या महापुरामुळे निफाड परिसरातील गावांना धोका पोहोचतो. हे कारण पुढे करत नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यात जास्तीचे वक्राकार दरवाजे बसवावेत अशी निफाडकरांनी केलेली मागणी शास्त्रोक्त नाही. परिणामी गोदावरी डावा आणि उजव्या कालव्यावरील शेतकऱ्यांच्या शेतीस पाणीच मिळणार नाही. तेव्हा या बंधाऱ्यास 10 वक्राकार दरवाजे बसवू नये अशी मागणी माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. ब्रिटिश काळापासून आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्याबाबत जी स्थिती ठेवली तीच कायम ठेवावी व गोदावरी कालवे लाभधारक शेतकऱ्यांचे नुकसान करू नये. अगोदर तुटीचे खोरे, त्यानंतर 2005 समन्यायी पाणी वाटपाचा कायदा, जायकवाडी धरण भरावे म्हणून गोदावरी कालव्याचा बंद केलेला ओव्हरफ्लो आणि आता 10 वक्राकार दरवाजे बसविण्याचा घातलेला घाट, हे सगळं गोदावरी कालवे लाभधारक शेतकऱ्यांच्या मुळावर आले आहे. तेव्हा हा तुघलकी निर्णय तात्काळ थांबविण्यात यावा असंही त्या म्हणाल्या आहेत. महायुतीच्या जागेसंदर्भात लवकरच निर्णय होऊन कोण कुठल्या जागेवर लढणार हे कळेल व लवकरच जागा वाटप होईल. शिर्डी लोकसभेच्या जागेवर विद्यमान खासदार हे शिवसेनेचेच आहे, त्यामुळे शिर्डीची देखील जागा शिवसेना लढेल. मराठा समाज आणि मनोज जरांगे यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याबाबत सरकार पूर्णपणे सकारात्मक होते आणि त्यानुसार सरकारने इतक्या वर्षानंतर मराठा समाजाचा सकारात्मक निर्णय दिला. मराठा समाजाला एकनाथ नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मिळालं आहे, त्यामुळे महायुतीच्या सरकारने मराठा समाजाबद्दल सकारात्मक निर्णय घेण्याचे काम केलं आहे असेही श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे.
ज्या मराठा समाजाने तुम्हाला निवडून दिले ज्यांच्यावर तुम्ही खोटे गुन्हे दाखल करत आहात, मराठा आंदोलकांना अंगावर घेऊ नका, अन्यथा तुमचा सुपडा साफ होण्यास वेळ लागणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. SITला घाबरत नसल्याचे ते म्हणाले. सध्या पोलीस भरती सुरू आहे, यात मराठ्यांना EWS SEBC आरक्षण नाही, कुणबी सुद्धा देईनात अशी मराठा समाजाची चारही बाजूंनी कोंडी सुरू आहे. आचारसंहिता संपेपर्यंत मराठा समाज शांत आहे. मला राजकारणाचे काही देणे घेणे नाही, मात्र आरक्षणाच्या आड कोणी आल्यास त्याचा राजकीय सुपडा साफ करू, असा इशारा मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. विद्युत मोटार सुरू करण्याच्या वादातून एकास मारहाण केल्याची घटना गुरुवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास भोयरे पठार येथे घडली. याबाबत भास्कर चंद्रभान कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिगंबर चंद्रभान कदम, राहुल दिगंबर कदम असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिर्डी येथे गोळीबार करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला सावळीविहीर फाटा येथे पाठलाग करत गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपी सराईत गुन्हेगार आहे. संपत शंकर वायकर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. शिर्डी येथे गोळीबार करून हा आरोपी फरार झाला होता. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी होणाऱ्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हास्तरावर घेण्यात आलेल्या मिशन आरंभ 2024 परीक्षेचा निकाल शनिवारी जाहीर झाला. या शिष्यवृत्तीचा टक्का चांगलाच वाढल्याने दिसत आहे. या परीक्षेत चौथीमधून नांदुर्खी खुर्द तालुका राहता जिल्हा परिषद शाळेची आरोही गोरख वाणी हिने तर सातवीमधून रुईखेल श्रीगोंदा शाळेचा रमाकांत हरिभाऊ मंडलिक यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. अकोळनेर येथे मित्राबरोबर पोहायला गेलेल्या शाळकरी मुलाचा पाझर तलावातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. प्रेम कैलास वगळे असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. प्रेमला पोहता येत नव्हते. पोहणे शिकण्यासाठी तो पाण्यात उतरला, मात्र सोलीचा अंदाज न आल्याने तो बुडाला. त्याच्या मित्रांनी जवळच्या एका व्यक्तीला मदत मागितली. त्या व्यक्तीने स्थानिक नागरिकांना मदतीसाठी बोलवले. दरम्यान कोणीतरी नगर तालुका पोलिसांना त्याबाबत माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत स्थानिक लोकांची गर्दी झाली होती. माजी मंत्री व शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटासोबत असलेले अपक्ष आमदार शंकरराव गडाख यांनी मुंबईत अजित पवार यांची भेट घेतल्याची राजकीय क्षेत्रात चर्चा झाली आहे. मात्र ही भेट राजकीय नव्हती असे गडाखांनी स्पष्ट केलं आहे. देवगिरी या शासकीय निवासस्थानी गडाख यांनी ही भेट घेतली. याबाबत माध्यमातून वृत्त प्रसारित झाल्यानंतर या भेटीबाबत तर्कवितर्क लावण्यात आले.
संगमनेर तालुक्यातील समनापूर परिसरात पूर्वी झालेल्या वादातून मित्राचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला आहे. ही घटना काल सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. त्यानंतर काही तासातच शहर पोलिसांनी तिघा जणांना गजाआड केले. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अब्दुल शोभाचंद सावंत हा तरुण आणि किसन सरदार सावंत, सागर रमेश मुळेकर, राजेश मनोज मकवाने यांच्यात पूर्वी वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून वरील तिघांनी अब्दुल सावंत याच्यावर धारदार हत्याराने गळा चिरून छातीवर, पोटावर, हातावर वार करून खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.